New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीची पिण्याच्या पाण्याची गरज ओळखून सुळकूड उद्भव दुधगंगा पाणी योजना मंजूर झाली आहे. 160 कोटीच्या या कामाची निविदाही काढली. मात्र नदीकाठच्या गावच्या विरोधामुळे दोन्ही बाजूचा अहवाल घेऊन जिल्हाधिकाऱ्यांनी शासन स्तरावरून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 1 मार्च 2024ला बैठक घेऊन एक महिन्यात अहवाल देण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत वेळ गेला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी संयुक्त बैठक घेऊन शासनाला अहवाल पाठवला. मात्र सुळकूड योजना मार्गी लावण्यासाठी बैठक झाली नाही. दरम्यान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत प्रशासनानं तांत्रिक मुद्दा उपस्थित करत 5 पर्याय सुचवल्याचं सांगितलं. मात्र पूर्ण अभ्यास करून तांत्रिक बाबीची पडताळणी करून योजना मंजूर झाली असल्यानं इचलकरंजी नागरिक मंचच्या शिष्टमंडळानं आमदार राहुल आवाडे आणि खासदार धैर्यशील माने यांची भेट घेऊन सुळकूड योजना मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्याची मागणी केली. त्यांनीही शहरवासियांची पाण्यासाठीची होणारी फरफट थांबवण्यासाठी शासनाकडे ठाम भूमिका मांडणार असल्याचं सांगितलं. याबाबत सांगताना पटवा यांनी मंजूर योजना रद्द करून पुन्हा नवीन योजना मंजूर असं किती दिवस चालणार असा सवाल करत गेली 13 वर्ष राजकीय पोळी भाजण्यासाठी इचलकरंजीचा फुटबॉल करण्यात आलाय. यामुळे शहराचा पाणी प्रश्न बिकट बनत आहे. शहराला वारणा योजना मंजूर झाली आणि विरोधामुळे रद्दही झाली. लोकप्रतिनिधींनी जनतेच्या हिताच्या योजना मंजूर करून आणणं हे त्यांचं कर्तव्यच आहे. मात्र आता सुळकूड योजना मंजूर असताना पुन्हा पर्याय सुचवले जात आहेत. त्यामुळे आमदार आणि खासदार यांनी तांत्रिक बाबींना बळी न पडता मंजूर असलेली सुळकूड योजना पूर्णत्वासाठी ठोस आणि प्रखर भूमिका घेणं गरजेचं असल्याचं सांगितलं. यावेळी उमेश पाटील, अमित पियानी, शीतल मगदूम, राजू कोन्नूर, विद्यासागर चराटे, राजू अर्गे, सुषमा साळुंके उपस्थित होते.